Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर मनोरजवळच्या वैतरणा खाडीत पडून एक तरुण बेपत्ता झाल्याची घटना रविवारी समोर आली होती. कैलास काशीनाथ माडवे असे या तरुणाचे नाव होते. वाहतूक कोंडीत अडकल्याने हा तरुण वाहतूक कुठे ठप्प झाली हे पाहण्याकरिता durvesh येथील वैतरणा नदी पुलावर चालत आपल्या मित्रासोबत गेला होता. परंतु नेमकी त्याच वेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव ट्रकची धडक बसेल या भीतीने, त्यातच रात्रीचा अंधार असल्याने वाचण्याच्या नादात पुलावरून थेट वैतरणा नदीपात्रात पडला होता. ही माहिती मिळताच कुटुंबियांनी व मित्रांनी घटनास्थळी पोहोचून त्याला वाचवण्याकरिता शोध मोहीम सुरू केली होती. मात्र कैलासचा काही पत्ताच लागत नव्हता, कारण अंधार एवढा होता की त्याची शोध मोहीम करणे अवघड झाले होते. शोध मोहीमसाठी बोटी देखील उपलब्ध नव्हत्या. एकीकडे मुसळधार पाऊस, त्यातच वैतरणा नदीच्या पाण्याची पातळी देखील जोरात वाढत होती. असे असल्यामुळे कैलास पाण्याच्या प्रवाहात पुढे वाहून गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. शोध मोहीमकरिता अखेर जीवरक्षक दलाला पाचारण करण्यात आले. जवळपास छत्तीस तासानंतर स्थानिकांच्या मदतीने जीवरक्षक दलाला कैलासला शोधण्यात यश मिळाले खरे, मात्र कैलास मृतावस्थेत आढळला. या धक्कादायक घटनेने संपूर्ण चिंचणी परिसरात एकच शोककळा पसरली. durvesh येथील वैतरणा नदी पुलावरून पडल्यानंतर कैलासचा मृतदेह थेट सहा किलोमीटर अंतरावर हालोली गावाच्या हद्दीतील वैतरणा नदी किनारी तब्बल छत्तीस तासानंतर सापडला. यानंतर मृतदेह मनोर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.